पिसा अवघ्या म्हणजे बंद कर करते दे हो ना तू <laughs> काय चालू बंद करा रे पिसा तू विषय दिले रोजी तू हा मार पोती भतीजी कोणी मार भतीजी सपना प्रेमदास राठोड डॉक्टर सपना प्रेमदास राठोड इंदूर सामती एकशे एक, एक रुपया भेटाय धन्यवाद वसो धामार मार भेनोई कथा सको बिचारो वाजीवा राठोड गोली एवढी आजो रे

नाही रंग नाही माझं रूप वा नाही म्हज स्पर्श धरती आकाशात वा रे वा वा के न मन वा मर्था यडी दृक्षा कोणी काही वा संत के रे संत के हे वा याद हे थ अबा द हे फूल पडे सो

तुकाराम महाराज को विश्वास जा नाही मनी पाहवे पुरानी विचारो निया वाह वाह जर मने विश्वास पुराने हम देख लो वाह आत्मा कुछ जलम पुड़ी ये शास्त्रों नाम से भी वाह परमान जरूर मिल गया वाह सुबह तली नहीं है अरे हवरे कल्पनी ही वाह एक भजन मार भेने सारी बोलूं भेने वाह भेने तरे घरे हम पमणि अवतरे राजी बाधेवाे घरे हम पमणि घर हम पमणि अवतारे तारा तरे घर हम पमणि राखी बांधे ने लावा तारा

सहिद्रभाई शिवाजी राठोड एमआर भणे समिती 101 रुपया मगोबाई केवडी एवडी पंचमी सणारजकलागा हमार भोजैन लाइन जारीचा हां साची वाचते ना वाह फोटो जर केरो जीव हां खोटो जर केरो इम फांसी देईन मारना को इन आतस येन एक वन अन अंगारी राती राते ये इ घरे आम पामनी आवा रे ए बाने

काय काय सलवारी करायची का हा ग नको मार साळीन बलाने ला येतो हा तू एक साहजिक लागोन काय लाग्रो तो गलगल करीन लग जाऊस साळी नाम केता साळीन काय लागरोच केतीने आणि फेने न कशेन कश्याने लावजो गण चांदी चालली म्हण सोनरे चा

मार भाई प्यरा यहा वाँ वतराश कुन रे पर जोई जायनी मन बंगेली जायनी आप अप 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 आप अप याली बाप खाली आसमन छनी छनियो बापेर विराम एर विरा घर आवाज खाली याडी बापे सारू हावा के सारू याडी बापे सारू भाई सारू याडी बापे याडी बापे सारू हावा खाली निमित रे भैया भोजाई सारू आवाज पण भोजाई वशी लागेच नाही संत के निमताशी उभा केला से प्राणी साले तो जर बाबू आगड्या निमताशी उभा केला से प्राणी

मारी वा वा कोनी काई ड्राइवर अई आके देख स्पीड ब्रेकर छ कोनी काई मत छू करण मत चाल सासी बात कर मारता पयार मारो जी क्या भीमरा रथ भेनाजी राठोर इंदुर सां तो एक सौ एक द भेरी फेरी रे हेरी फेरी रे कोणी मत छोडी काही मरणच कोण संत परमान हा अकल्प आयुष्य हा ते स्वमत भ्या ना वा अठारी स्वमत मार बाबुराव भ्या हरिपाठ मस्त पाठ स वा संत के अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा माझ्या विष्णू विष्णुदासा कल्पकाचा कल्प काचा? आ, रे पर वा अनुभू आयुष्य व रे वावळेन रे रावळे मरण कोण रे पण वन पण सोडे रे भिया वा

तिसरी वळ आहे हा यम हात जोडून हुब भैया गो या काही कर पण म हा तो लेजा कोणी कारण छ काहीच छ कोणी काही हा करता संत एकदा जी बाई आहे पती वरता तिची दिवा पती वरता बाई चावच हा कोण देव यम भुजस अरे वा सत्यवाने सारू सावित्री पती बळी अरे हा बळी वा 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 बळी भिया हा मारसारी माता पती वरता हा भजन निघलो की तुम्ही धोकन वाटलं गाव धोकन कसे राहत कुकुल लगान लगे कोणी अरे भैया वा हा मारवा घरती मस्त आहे पण जा रहा मारता काही ना आंगड्या कपडा होता कसं मजवंत पाशान कपडा होता मको थामन होता हात पकड कोणी अंगडा होता कसेना काही रजको यमज असली थारो बजेट कतरा बोलतो की मी तो दाग बोलक भैया वा पण कपडा उतर हां पाणी दनी पिएन पिले नी कस तू बिलन मनी लांजना वा वा कोणी काही भैया करतानी हा हमारे तांडेर बात कुछ तुम्हारे ठीक छ

बेटा जीवता प्रेम याडी बापेन हो का, का।, का। वाह मर जाए पर फोटू ना हो का तोन को को बाटी खराय रे बेटा हा तोन घुट घुट पानी पराई रा कोण याडी याडी बा आहा अरे एक आपले घरे मासो मन क्या रे

तोपर <laughs> वारी <laughs>

दाजीबा राठोड सुपुत्र प्रेमदास दाजीबा राठोड एकावन रुपयाबाई कैलासवासी बायनाबाई हा श्रीमती श्रीमती अनुष्काबाई शंकर राठोड नोटबोडी एक सो एक रुपया भेटाय धन्यवाद बोल आशीर्वाद करण संत के एक

नाही साथे आमाला कोणी काही आठवण येते क्षणाक्षणाल आजही कोणी काही तुमची पाहतो वाट यावे पुन्हा बापू या, या जन्माला रे तुम्ही कोणी आज भी आठा होत रे वा करता एकदा संत के भी आहे के वळून के दुसरी याडी विषयी हा आई माझी मायेच सागर दिला ने जीवनाला आकार शुक्राची चांदणी तू चंदनाची फोर शीतळ तुझी छायावी जीवन भर कोणी काही कोणी काही बा कधी तुडवी काटेचे फास कोणी का कधी घडग तुझा लंग वासो कष्टाच्या घमाले अंगाचे घासणे आई माझी दिला दिन जीवनाला अशा प्रकारे आरकार देवाई बार दन वेगे तेरा दने सुरुवात वेरीच वा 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 होई वत्रे सेवा वेळी चढ अर्पण करूच लगेच हा मार्ग जो महाराज कार्यक्रम करिये पवरारो रा रो